पुस्तक घेतलं, वाचाय बसलो, त्यातलं काय कळलंच नाही. पुस्तक घेतलं, वाचाय बसलो, त्यातलं काय कळलंच नाही. अभ्यास केला घाई घाईत, अभ्यास केला घाई घाईत. आई म्हणाली बाळा बस जेवायला, आई म्हणाली बाळा बस जेवायला. पुस्तक फेकलं तिथंच आणि जेवाय घेतलं ताटाला. पुस्तक फेकलं तिथंच आणि जेवाय घेतलं ताटाला. जेवण केलं घाई घाईत, बसलो टीव्ही पाहायला. जेवण केलं घाई घाईत, बसलो टीव्ही पाहायला. टीव्हीवरची मालिका पाहून विसरून गेलो अभ्यासाला. टीव्हीवरची मालिका पाहून विसरून गेलो अभ्यासाला.
चालली सावंत साहेबांची.
दिवसामागून दिवस गेले, परीक्षा आली तोंडाला. दिवसामागून दिवस गेले, परीक्षा आली तोंडाला. शब्द फुटेना उत्तर येईना, कसा देऊ परीक्षेला. शब्द फुटेना उत्तर येईना, कसा देऊ परीक्षेला. आठवायला लागली I my आणि टीव्ही मधली भांडकी बाय. आठवायला लागली I my आणि टीव्ही मधली भांडकी बाय. अभ्यास कर म्हणायचे आय तेव्हा मला कळलंच नाही. अभ्यास कर म्हणायचे आहे तेव्हा मला कळलंच नाही. मित्र झाला साहेब मोठा, मित्र झाला साहेब मोठा, फिसू लागला मोठ्या नोटा. खोरं खुरपं हातात आलं आणि जीवनाचं माझ्या वाटोळं झालं.
हम्म, हम्म, हम्म.
खोरं खुरपं हातात आलं आणि जीवनाच्या माझं वाटोळं झालं. अर्थ कळाला शिक्षणाचा, अर्थ कळाला शिक्षणाचा वेळ निघून गेल्यावर. शिका मुलांनो शाळा आता, जगाल तुम्ही ज्ञानावर. शिका मुलांनो शाळा आता, जगाल तुम्ही ज्ञानावर.
वा वा.